राहुरी तालुक्यातील मानोरी येथील खिळे वस्ती परिसरात पतंग उडवताना एक लहान मुलगी विहिरीत पडून मयत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पतंग उडवताना अनेक गंभीर घटना घडत असल्याचे समोर येत आहे. यामध्ये दुचाकीवर जाणाऱ्यांना पतंगाचा मांजामुळे मोठ्या दुर्घटना घडल्या आहेत. तोच आज शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळ दरम्यान मानोरी येथील खिळेवस्ती येथील ठुबे यांच्या विहिरीत 11 वर्षीय बिनीत विष्णू थापा या नेपाळी मुलीचा पतंग उडवत असताना बाजूला पाण्याने भरलेल्या विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर मुलगी पतंग उडवत असताना तिच्याबरोबर तिची लहान बहीण सश्मिता ही बरोबर होती. मयत मुलगी बिनीत विहिरीत पडली असता सुरुवातीला तिच्या लहान बहिणीने बघितले असता तिने पळत जाऊन बहीण पडल्याचे आईला सांगितले असता आईने वडिलांना झोपेतून उठवले व त्यांनी विहिरीकडे धाव घेतली असता ती दिसून आली नाही. यावेळी आरडाओरडा झाल्याने आजूबाजूला असलेले नागरिक धावून आले. यासह सर्जेराव जाधव, तुषार बाचकर यांनी विहिरीत जाऊन या मुलीला नागरिकांच्या मदतीने बाहेर काढले. तिला विहिरीच्या वर काढून राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी तिला मृत घोषित केले. घटना घडली असता तात्काळ ॲम्ब्युलन्सचे मालक सचिन धसाळ यांनी त्यांच्या ॲम्ब्युलन्सवरील चालक सचिन गुंजाळ यांना पाचारण करत मृतदेह राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करत शवविच्छेदन करण्यात आले. सदर नेपाळी कुटुंब हे या ठिकाणी एका हॉटेलमध्ये कामाला आहे. सदर घटना घडल्याने अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे.